मॅडम, थंडीचे दिवस आहे, आपल्याला फिरायला जायचे, तर आपल्या बाळाला सर्दी होईल, काय करावं लागेल?
हा, होऊ दे की सर्दी. वाफेची मशीन थोडी आपल्याला घेऊन जायची. आपण नवीन वाफेची मशीन आणली आणि ती पण पर्समध्ये कॅरी करता येईल.
अगं, पण याला लाईटची गरज असते, चार्जिंग वगैरे कसं काय आहे का याला काही सोय वगैरे?
अहो, टेन्शन कशाला घेता? पर्समध्ये कॅरी करायची म्हणजे याला सेल बसणार आहेत आणि विशेष म्हणजे आपण चार्जिंग करून ठेवले, चार्जिंगचे सेल आहे, चार्जिंग करून नेलं तरी टेन्शन नाही. एक वेळेस वाफ 100% घेता येणार बाळाला.
सेल आहे त्याच्यामध्ये?
हो.
खूप महाग असेल, कस्टमरला परवडेल काही?
अहो, परवडेल ना, एवढं काय महाग नाही. याच्यात दोनच सेल बसतात आणि विशेष म्हणजे बघा, हे दोन सेल बसतात, त्याची प्राइस पण कमी आहे आणि वाफ घ्या ना एकदम सिम्पल. तुम्ही बसमध्ये ट्रॅव्हल करा, प्लेनमध्ये ट्रॅव्हल करा, कुठेही ट्रॅव्हल करा, तुमच्या वापरासाठी एकदम सोपं होणार आहे.
दाखवा बरं जरा कशी.
हे बघा, आपण आता याचा डेमो घेऊ. हे ऑन करायचं, वाफ चालू झाली.
वा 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 वा, एक नंबर मशीन आहे बरं काही.
आणि विशेष म्हणजे त्याच्याबरोबर बाळाला लावायला हे पण येतं, ते पण फ्रीच आहे याच्याबरोबर.
मॅडम, याची किंमत किती आहे पण?
अहो, त्याची किंमत फक्त 249 रुपये.
वा वा वा, स्वस्त आहे की.
हो.
आणि वाफ पण खूप येते.
हो.
चला, आपण हेच मशीन घेऊन जाऊ. मॅडम, आता आपण ही घेतलेली आहे, जर कस्टमरला घ्यायची असेल तर कुठेही मिळेल सांगा.
अहो, ही मशीन जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला यायचे Ankita Mobile शॉपी, चाकण चौक, आळंदी, देवाची.